आणि GPS मित्र परिवारातर्फे दिवाळीनिमित्त स्नेहमिलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि आपल्या जे जुने सवंगडी आहे त्यांच्यासोबत आपण फराळ केला आहे, काय सांगाल?
GPS परिवार हे नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी साजरे करत असतात आणि यंदाची दिवाळी ही आपण पाहिलं असेल की शेतकऱ्यांची फार कठीण दिवाळी गेलेली आहे. तर एक त्यांच्या डोक्यामध्ये कल्पना आली की या निमित्ताने सगळ्या मित्रपरिवाराला आणि आपल्या परिसराच्या नागरिकांना बोलवावं आणि त्यांच्याबरोबर फराळाचा या ठिकाणी कार्यक्रम करावा आणि त्या हेतूने त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी या निमित्ताने एकच असते की आपल्या गावातले लोक जे बाहेर गावाला नोकरी गेलेले असतात ते सुट्ट्यांमध्ये आलेले असतात किंवा आपले जे क्लासमेट आहेत ते कधी कधी नोकरीला बाहेर असतात, ते आज भेटत असतात आणि जुन्या आठवणी दिवाळीच्या या निमित्तानं उजाळा त्याला मिळत असतो. आणि या दिवशी हा आनंदाचा दिवस साजरा करण्याचा त्यांनी हा पहिला उपक्रम मला वाटतं सुरू केलेला आहे आणि प्रचंड प्रतिसाद याला मिळाला. मग तरुण मुलांपासनं तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत या निमित्तानं सगळ्या जणांची भेट या ठिकाणी झाली आणि एक प्रकारे गेट टुगेदरसारखा हा कार्यक्रम झाला.
आपल्या काही दिवाळीतल्या आठवणी काय सांगाल? पूर्वीची दिवाळी आणि आता बदललेली दिवाळी काय सांगणार?
पूर्वीची दिवाळी वेगळी होती. पूर्वीच्या दिवाळीमध्ये श्रीमंत माणसाकडे फटाके फुटले का जे उरलेले फटाके आहेत ते वेचून आणायचो आम्ही, ते वेचून मग ते फाडायचो आणि ते लावायचो, त्याच्यानंतर बाहेर हे निघायचं किंवा उरलेली जी दारू आहे त्याच्यामधली ती कागदावर टाकून त्याच्यामध्ये आम्ही हे मजा करायचो. ती दिवाळी म्हणजे परिस्थिती नसल्यामुळे ती दिवाळी एक वेगळी होती. आताची दिवाळी वेगळी आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्या दिवाळीमध्ये एक जरी लवंग्याची लड दिली बाबाने तर तिला काही लोक जास्त पैसेवाले मोठ्या मोठ्या लडी फोडायचे, आपण त्या एका लडच्या सगळे फटाकडे बाहेर काढून फोडायचो, फुसका निघाला त्याला वेचून आणायचो. तसं राहिलं नाही आहे, सब बदल गया भाई.
भाऊ, या ठिकाणी आज devendra fadnavis यांनी मोठी घोषणा केली आहे की मुंबईमध्ये या ठिकाणी mahayuti एकत्र लढणार, मात्र राज्यामध्ये या ठिकाणी स्वबळावर लढू.
हे बघा, आता त्यांनी केलेली घोषणा आहे. आता जिथे जिथे eknath shinde साहेब आम्हाला आदेश करतील त्या पद्धतीने आम्हीही लढू.
भाऊ, sanjay raut या ठिकाणी म्हणतायत की आमदारांना जे आता जे 5 कोटीचा जो निधी देण्यात आला आहे ते एक प्रकारे लाचच देण्यात येते. भाऊ,
कुठेच निधी मिळालेला नाही अजून. आता आमदार फंड मिळणं काही लाच थोडी असते. आमदार फंड व त्यांना खासदार फंड मिळतो ती काय आहे मग ते असं नसते. हा आमदार फंड हा काय व्यक्तीच्या गुलाबराव पाटलांचा नसतो, तो मतदारसंघातल्या छोट्या छोट्या कामाकरता वापरला जातो. एवढी अक्कल नसेल तर देव त्याचं भलं करो.